तर मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत आणि त्यांचे पैरे आणि कितव्या गटामध्ये बैलं असणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, घरणिकीचा राजा गटपास झाला बघा आणि आज सोबत पाहिला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी राजा
रायफल कुठला आहे?
बस खुश
खुश, एवढ्यात खुश होऊन चालतंय. असं करायचं आहे.
हा अहो झालं की आता एक एक टप्पा चढला म्हणायचं तुम्ही डोंगरावर शंभर टक्के.
पलीकडे मारता आला.
काय आता सेमीची तयारी?
सेमीच तयारी झाली, तयारी आता झाली जो सेमी गटपास झाला म्हणजे सेमीची तयारी झाली.
आणि काय स्पीड लागलं, बायान स्पीड लागले, कारण छकड्यानं जवळपास अंतर मारलंय गाडीने गटून पळते.
स्पीड लाग, गाडी गटून पळते दोन्ही.
हा कुठला आहे पैसा रावडी? कुठला आहे?
पंढरपूर.
पंढरपूरचं. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमी. कर दादाचे फॅन्स बघा फोटो काढायचे चाललेत. नमस्कार दादा, काय म्हणताय आज पिस्टनला आणलाय, आज कसं काय नियोजन पिस्टनचं कोणासोबत आहे?
नमस्कार. हो, आज आपली त्या दिवशी गाडी पाहिली सोनीला केसरीला सरपंच आणि त्याची.
सरपंच आणि पिस्टन दोन नंबरची मानकरी ठरलेली त्या दिवशी.
हो, दोन नंबर छान गाडी पळते.
जोरात स्पीड लागते गाडीला. कितव्या गटाला कळू शकेल का कसं?
आता एकोणतीस मध्ये आहे गाडी.
एकोणीस मध्ये, एकोणतीस मध्ये तिसऱ्या लॉटला गाडी.
एकोणतीस.
आणि कितव्या तासावर आहे?
तीन नंबर
तीन नंबर तासावर. मधला तास आहे आज, नशीब आहे आज.
काय नाही आपलं कड मग त्याशी गट कडने काढलाय, सेमी कडने काढलाय फायनल.
काय कुठं पण लागू दे गाडी करतेच. बर चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सातेवाडीचा फुल्या सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा काय पळवायला नेते का काय आता चोवीस मध्ये? आज कोणासोबत आहे फुले आपलं? भारत कुठलं? किरण अप्पांचा भारत. आयला जोरात पायर आहे राव. आणि यापूर्वी पाहिले का फुले आणि भारतची जोडी? पहिल्यांदाच. शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे आपला रुस्तम हिंद केसरी बकासूर पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. काय प्रदीप शेठ भेटलेले आहेत आपल्याला.
खरं चालू आहे का?
काय म्हणताय, काय लग्न बिग्न झाल्यापासून काय बैलगाडी क्षेत्राला निवृत्ती घेतली का काय?
नाही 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 नाही, ते जरा ते पोलीस भरतीत चालू आहे माझे, म्हणून नाही येत.
हा, तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
काय म्हणताय बाकी, कसं चालले लाईफ वगैरे, काय व्यवस्थित?
काय नाही, बरं आहे.
काय राव करमन झालंय आम्हाला, तुम्ही नाही अड्ड्यावर लाग प्रेक्षक रोज कमेंट करतायत राव, कुठं आहे तुम्ही, कुठं आहे तुम्ही.
नाही नाही, आलं.
हा कसं वाटतंय आज एवढं मोठं मैदान आणि
मागल्या वेळेस पण तुम्हाला बोललेलं होतं पेडगावच्या मैदानाला येणार.
येणार आणि तुम्ही आला की गुलाल होतोय शंभर टक्के. आज काय सर्व टीम आले?
हा, सर्व.
बर बर बर. कसं वाटतंय काय आज? पायरा पण खट आहे एकदम लखन.
हा.
आता टॉपचं बरीचशी मैदान त्यानं पण गाजवलं, बाक्याचा आपला नादच नाही.
हा.
चालतंय, चला. नमस्कार दादा, काय म्हणताय आज अं, कसं वाटतंय वातावरण वगैरे पेडगावला? जवळपास नाही म्हटलं तर तुम्ही एक वाजता निघालेलं रात्री, कसं वाटतंय काय वा- आत्ता वातावरण एकदम फ्रेश झाले, बरेचसे बैलगाडी मालक दाखल झाले, काय सांगाल?
हो. चांगलं आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे, चांगलं मैदान भरलं.
अं, वैभव मामा, अं, प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पळणार आहे लखन आणि बकासूर, अं, कशा पद्धतीने वेग लागेल काय सांगाल?
अं, नशिबाचा खेळ, पळली तर गाडी पळणार चांगली.
हा, चांगली पळणार.
हम्म.
आणि बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी पळावी, अं, तर ती इच्छा पूर्ण केली शंभर टक्के तुम्ही.
हा, केली त्या दोन्ही बैलांच्या फॅनच्या शब्दा खातीरच आपण हा पायरा करून आणला.
कारण मला वाटतं आपली एक अं, ग- खटावची इथे एक बाईट घेतलेली मी तुमची, त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं की आपण स्वतः जाणार, जो बैल पळतो त्याच्याकडे जातो आपण, तर अं, कसं काय नियोजन झालं काय?
हा हा. अं, दैवत शेठ गोळकर आणि आमचे मोठे बंधू संतोष भाऊ साळुंके या दोघांनी मिळून तो पायरा जोडून आणला.
बर, त्यांनी केलं. अं, जवळपास नाही म्हटलं तर अं,
त्या पायऱ्यामध्ये सगळ्यात मोठं सहकार्य आपले कोरेगावचे घोरपडे, अक्षय दादा घोरपडे यांनी ह्या तिघांनी मिळून पायरा जोडून आणला.
हां, पैलवानांनी.
हम्म, पैलवान.
बर बर. अं, दादा, अं, आता आपल्या पेडगावच्या मैदानाच्या बऱ्याचशा आठवणी आहेत. आपला बकासूर मागच्या वेळी एक नंबर केलेला, अं, काय त्या आठवणी जरा जाग्या झाल्यात का थोडेसे, म्हणजे काय व?
हा, नाही, आपली एक इच्छा होती की एक नंबर करायचा, तिथं आपल्या बैलांनी इच्छा पूर्ण केलेली आहे.
बर.
आणि आता काही अपेक्षा नाही त्याच्याकडून, ते नशिबात आहे ते होणार.
अं, आज सर्व तुमचे मित्र परिवार आलाय, अं, काय सांगाल म्हणजे काय मामा काय आज काय?
आज सगळं पब्लिक पब्लिकच्या मनातली जोडी पळणार आहे आणि पेडगावचं मैदान असल्यामुळे सगळे आवर्जून सगळे आलेले आहेत.
बर. अं, मामा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गट किती असणार आहे बकासूरचा, कारण प्रेक्षक आतुरतेने पाहत असतात. अं,
गट आहे ना, हम्म, दोन तीन चिठ्ठ्या आहेत.
बर,
आता तीन चिठ्ठ्यांमध्ये बघू आता कुठल्या गटात हाणायचे.
चालतंय, ठीक आहे. म्हणजे अजून फिक्स नाही आहे तुमचं?
फिक्स नाही, फोन आले की लगेच खाली बैल येऊन जाणार.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर गटपास झालाय बघा, रुस्तम हिंद केसरी सुंदर, आणि आज सोबत पाहायला झरेकरांचा पाखरे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आटीतटीची लढत झाली पण विजय महत्वाचा असतो, काय सांगाल?
घासाघास झाली आणि लास्टला चाच्यानं पण गाडी हाणली निकालात, भरपूर गाडी हाणली, पाखऱ्याला काढून घेतला ते निकालात.
हा, बर बर बर. हा, शंभर टक्के. पण अं, या आपल्या सुंदरचं बघितलं तर अं, गटापेक्षा सेमीला जास्त स्पीड लागते.
सीमेला दोन फेर एक फेरा कमी पडतो बैल आपला, पण दोन फेर गती आहे.
हा, टचच म्हणजे आज गुलाल आहे शंभर टक्के.
आज गुलाला
<laughs> कशी वाटली जोडी काय? अं, कारण माता वगैरे जुळ जुळून येतोय दोघांचं.
आता काय दोन्ही जोट बैल एकसारखे आले ना दोन्ही पण गॅस लागतो गाडीला, त्याच्यामुळे गाडी पळतीची आमची.
हा तेच. हा,
हा धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिवडेकरांचा गलास पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आज?
पेडगावचं मैदान केलंच पाहिजे नियोजन.
नियोजन पण अं, क- सांगा जरा पब्लिकला, काय आतुरता असते जरा पायऱ्याची वगैरे.
आतुरता म्हणजे पेडगाव म्हणजे एक पंढरीत झाली, तिथं पळायचं नाही तर कुठं पळायचं असं.
हा, बर बर. किती वेळा अं, ह्याच्यामध्ये असणार आहे आता गटामध्ये वगैरे काय?
आता बघू, आता मी गट काय गट किती? तेहतीस तेहतीस
तेहतीस मध्ये पळणार आहे. बरं. आजकाल अं, गट पण गुपित ठेवायला लागले बैलगाडी मालक, पण अं, प्रेक्षकांना कसं फॅन्स वगैरे असतात बैलाचे, बाकी काय नाही. चाल चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आपण thank you.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा घरचा साज म्हणजे सर्जा आणि सुंदर पण दाखल झालेत बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. ना काय म्हणताय, बरेचसे फॅन्स येत आहेत फोटो वगैरे काढायला, काय विषय?
नमस्कार.
प्रेम आहे तेवढं.
हो,
आणि तुम्हाला बिलेटेड वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, आज कसं काय घरचा साज आणलाय दोन्ही पण, आणि अं, अं, काय अपेक्षा आहेत आज पेडगावचं एवढं मोठं मैदान आणि पेडगावच्या मैदानाचे नाही म्हटलं तर बरेचसे गुलाल तुम्ही घेतलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
बघू सरांनी काय केले.
बरेचशा आठवणी असतील पेडगाव मैदान.
भरपूर भरपूर एक नंबर केले पेडगावचे.
हां,
काय नाही, गाडी चांगली पळायची इच्छा आहे आपली, बाकी काय नाही.
तरी कोणत्या कोणत्या बैलांचे हे केलेत, अं, कोणत्या कोणत्या बैलांनी गुलाल केलेत तुमच्या म्हणजे ह्याच्याखाली?
हां, बरेच केलं, पडक्याच्या बैलांनी केलं, सोनारपाड्याच्या बैलांनी केलं, गेल्या वर्षी बक्क्याने केला, या अगोदर बी केलं, एवढं नाही सांगू शकत.
बर बर बर. अं, सर्जा तब्येत कशी आहे आता, व्यवस्थित आहे का सर्जा आणि सुंदरचे दोन्ही पण?
चांगलं आहे, हाय व्यवस्थित आहे.
आणि अं, सर्जाचं बघताय आपण दोन तीन अड्डे झाले, स्पीड पहिल्यासारखं दिसायला लागले, म्हणजे अं, ज्या चांगलं झालं व्यवस्थित.
खेळ चांगला झाला आता.
चालतंय, तुमची ही मेहनत आहे आणि तुमच्या सर्व टीमची मेहनत असल्यामुळं सर्जा आज आपलं व्यवस्थित आहे आणि पळतोय.
हो.
चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल आज दाखल झालाय बघा पेडगाव मैदानामध्ये आणि आज एम एम नानांच्या राजासोबत पळणार आहे सुंदर. मित्रांनो, कडेपूरचा सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
बिवरी.
भिवरी. कोणतं बैल आणलं कसं काय आज?
बलमा.
बलमा. मित्रांनो, भिवरीचा बलमा आलाय बघा पेडगाव मैदानामध्ये, निवांत विश्रांती घेतोय बघा आता. अं, कसं काय आज बलमाचं नियोजन कुणासोबत आहे काय?
इथलाच बैल.
पेडगावचाच बैल आहे का? बरं बरं बरं. काय अपेक्षा आहेत आज? अं, एवढी बैल आले जवळपास नाही म्हटलं, स्पर्धा भरपूर आहे, काय सांगाल? इतक्या लवकर कधी मैदान चालू होताना पाहिलेलं का? कारण आत्ता मला वाटतं साडेआठ वाजले तर पंधरा गट झालेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मैदान लवकरच होतं.
लवकरच होते. बर बर.
मागील वेळेस बी आम्ही आठ वाजताच गट पास.
आज काय अपेक्षित बलमाकडून?
काय ना, खेळ आहे ह्यो.
काय होईल ते होईल.
होईल ते होईल, त्याचं काय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नामांकित मैदान.
किती वेळ गटाला आहे काय?
बत्तीस मध्ये.
बत्तीस मध्ये. तास नंबर चार नंबर आहे, मग सेंटरला आहे म्हटल्यावर.
चार.
<laughs> चालतंय, चला तर. तर मोठ्या मैदानाचा मोठा वसतात म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा पेडगाव मैदानामध्ये आणि गटपास झालाय आणि आज सोबत पाहिला घरणिकीचा राजा आणि रायफलची गादी पुढे चालव त्याचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा.
नमस्कार.
काय म्हणताय आज राजा आणि रायफलची जोडी भयान पळाली, चांगली स्पीड लागला आज गाडीला.
गाडी चांगली.
सिकंदरचं कसं नियोजन आहे आज?
सिकंदरचं नियोजन अजून पायरा काढला ना, बघू.
काय राव आता तर सांगा.
नाही काय
बर बर. काय वाटतंय आज, म्हणजे आता गट पास झाला इतक्या लवकर, विश्रांती पण भेटेल सेमीसाठी.
काय आज नियोजन केलंय शेटनं
आजची ड्रायव्हरनं गाडी कशी चालवली काय? रन मशीन चांगली आणली
रायफल आपला पळतो जातो.
आणि मोठ्या मैदानात रायफलनं नाराज कधीच नाही केलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघोलीचा चिक्या सुद्धा दाखल झालाय बघा पेडगाव मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? यवत, तालुका जिल्हा? बर बर. कोणतं बैल आणलं, नाव काय? शिवराज. आणि हे जे वार आहे का? कसं काय नियोजन आज? बर बर बर. हा शंभू आहे का? बर बर. घरची गाडी पळणार आहे आज पेडगाव मैदान, लक्ष मोठं आहे. काय अपेक्षा आहेत आज?
आता खूप आहे.
हा बघूयात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नरसिंगपूरचा बाजी आणि किसना पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा काय म्हणताय, कोणती कोणती बैल आणलेत आज?
नमस्कार, बोला की. लाखा आणला आणि बजरंग आहे.
लाका आणि बजरंग. गाव कोणतं दादा?
वाघोली.
लाका आणि बजरंग आला मित्रांनो वाघोलीचा. घरचा साज आहे का?
नाही नाही, मित्राचा आहे हा, माझा
बरं बरं. आज कसं नियोजन आहे काय?
आहे. दुसरा पायरा केला बंधू.
कितवे गटामध्ये काय?
आता पहिली गाडी मार खाल्ला थोडीशी.
बरं बरं बरं. असू दे, काय हारजीत चालूच असत.
त्याचं नाही काय
बाकी काय म्हणताय, निवांत?
रोज म्हणल्यावर चालूच असते हार.
आणि पेडगाव मैदान म्हटलं की स्पर्धा भरपूर आहे.
होय,
चालतंय.
सकाळपासून लवकर चांगली सुरुवात झाली.
बर बर. कुठं कुठं राहिलं आपलं बाजी काय?
पहिला आता आपण दोन तीन महिने घेतलाय.
बर
आता तर जरा इकडच्या वातावरण स्टेबल होतं आता.
बर बर बर.
बैल तिकडे बुलढाण्यात घेतला बैल.
चालतंय, शुभेच्छा. भारत आत्ता गट क्रमांक चोवीस मध्ये पळायला गेला बघा आणि सोबत आज सातेवाडीचा फुल्या पळणार आहे. मित्रांनो, कोणशिरसचा कार्तिक आणि शंकर पाळ्या पण दाखल झालेत बघा या पेडगावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गंगोती.
गंगोती. कोणता बैल आणला काय?
पाखऱ्या.
पाखरे. मित्रांनो, गंगोतीचा पाखरे आलाय बघा. आज कसं काय नियोजन आज?
नियोजन आज बादल संघ आहे.
कुठलं बादल?
काय नाव त्यांचं? दादा डुबले.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा म्हणजे पेडगाव मैदानाचा मागच्या वर्षीचा मानकरी, एक नंबरचा मानकरी, गटपास झालाय आणि सेमीमध्ये प्रवेश केला आणि आज सोबत पाहिला ओगलेवाडीचा तेजा.
नमस्कार.
काय म्हणताय आज मागच्या वर्षीच्या आठवणी कुठे तर जाग्या झालेत, आता गटपास झालाय.
हो, सलग दोन वर्ष एक नंबरच्या आठवणी झाल्या ताज्या कुठेतरी आज.
हा, हॅट्रिक.
आहे आता सगळ्यांच्या आशीर्वादानं, बघू काय होतंय.
हम्म अपेक्षा आहेत.
अपेक्षा तर आहेतच, बघू मग काय होतंय.
बर बर. आज उगलेवाडीच तेजा पाहिलं ना?
हो, ओगलेवाडीचा तेजाने आपला.
कसं नियोजन कसं झालं काय?
नाही, त्या दिवशी आमची गाडी पळशी स्टेशनला पडली ना, तेव्हा गाडी चांगली पडली, मग त्यामुळे ती गाडी हाणायचा निर्णय घेतला.
बर बर बर. तिथं फायनल वगैरे झाली नव्हती ना काहीतरी?
अं, पावसामुळे तिथं फायनल झाली नाही, पण गट आणि सेमी झालेला, त्यामुळे ती गाडी हाणायचा निर्णय घेतला.
बर बर. कसं स्पीड लागलं आज काय?
लागलं, चांगलं लागलं.
चांगलं लागलं ना?
हो.
ड्रायव्हर कोण आपलं? प्रशांत
ड्रायव्हर आपलं नाही, प्रशांत ड्रायव्हर नाही, अं, सोन्या ड्रायव्हर होते आबाची वाडी.
बर बर आबाईची वाडी, त्यामुळे काय विषयच नाही.
हम्म. नाही, त्यामुळे काही
कोण पण असू दे, प्रशांत ड्रायव्हर असू दे नाहीतर हा विषयच नाही.
सोन्या असू दे, ते काय दोन्ही ड्रायव्हर चांगलेच आहेत आणि आपले महत्वाचे म्हणजे हक्काचे ड्रायव्हर आहेत दोन्ही पण.
आता विश्रांती मिळेल चांगली, कारण सेमी मला वाटते साधारणतः तीन वाजेपर्यंत चालू होते, म्हणजे एक पाच पाच सहा तास विश्रांती आहेत.
हो भेटेल. हो होतील होतील. हो भेटेल, तेवढा वेळ भेटेल रिटर्न.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पंधरेचा रायबा सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. गटपास झाला का?
गटपास झाला.
किती वेळामध्ये होता?
अठराव्या.
कोण पळाला आज सोबत?
सोबत अं, ला ह्यो, प- पक्षा.
कुठलं?
पक्षा मोर ह्याचा ना, उरुळी कांचनचा पक्षा.
बर बर बर. काय अपेक्षा आहेत आज?
आज अपेक्षा पाहिजे गटपास झाला.
गटपास झालाय.
चांगल्या अपेक्षा, बैल चांगला पळतो.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.